तुम्हाला एक जपानची परंपरा सांगतो. जपानमध्ये ना एक परंपरा आहे, जसं की आपल्या भारतामध्ये पण आहे, पण भारतामधली परंपरा थोडीशी वेगळी आहे आणि जपानमधली परंपरा थोडीशी वेगळी आहे. म्हणजेच काय, भारतामध्ये आपण कोणतीही कप बशी, ग्लास, काचेच्या वस्तू काही जरी तुटल्या तर आपण फेकून देतो, आपण ते फेकून देतो. किंवा आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, अं, बघतो आपण रस्त्याला जात असताना वगैरे कुठे झाडाखाली असे भरगच्च देवाचे फोटो, अं, ह्याचे फोटो, त्याचे फोटो फेकलेले असतात. तर तुटलेली वस्तू आपण अं, ते काहीतरी मान्यता म्हणून ते फेकून देतो. पण जपानमध्ये तसं होत नाही. जपानमध्ये काय होतं माहिती आहे का, तुटलेल्या वस्तूला आहे ना सोन्याने त्यांच्या भेगा भरल्या जातात. त्याचं कारण काय माहिती का, तर त्यांचं असं विचार आहे की त्यांची ती जी परंपरा आहे, तुटलेल्या वस्तूला जर सोन्याने जर भरले तर त्यातला एक इतिहास बनतो, इतिहास बनतो आणि त्यातली एक क्षण तिथं मेमरी ती राहते, म्हणजे सेव्ह होऊन जाते. आणि वरतून पाहिलं गेलं तर अं, त्याचा एक अर्थ पण होतो, तुटल्याने आयुष्य संपत नाही, त्या तुटलेल्या आयुष्याला जोडल्याने ते आयुष्य अजून सुंदर बनतो. ही त्यांची ती परंपरा आणि ही जबरदस्त आहे, आवडले. कोणाकोणाला वाटतं ही परंपरा एकदम भारी आहे, मस्त आहे, तर त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.